नमस्कार, मी Shantaram Bankar यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज जो गाऊन दाखवलेला आहे व्हिडिओ त्याचंच नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप सुंदर असं भजन आहे. तर विनंती करतो की आपण कोणी चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला तर आता सुरुवात करूया. अभंग ध्यानाचा अभंग पंचपदीतील पहिला दुसरा अभंग आणि आपणास आता काळी चारमध्ये घेतलेला आहे अभंग. तर कोमल स्वर ग ध नी आहेत. ग ध नी ग ध नी हे स्वर आहेत आणि काळी चार इथून सुरुवात होत आहे. तर बघा, सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा नि ध प प ध नि सा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. नोटेशन बघा. सुंदर ते सुंदर ते ध्यान ग ग रे सा सा रे ग ग, सुंदर ग ग रे ते तेला सावर यायचं. सुंदर ते ध्यान सा रे ग ग ध्यान, सुंदर ते ध्यान ग ग रे सा सा रे ग ग, उभे उभे रे रे उभे विटेवरी वरी उभे विटेवरी, रे रे उभे उभे विटेवरी, सा नी नी सा रे सा नी ध. जरी नोटेशन मोठं असलं तरी लाईनमध्ये आहे, त्याच्यामुळं अवघडण्यासारखं काहीच नाही आहे, एकदम सोपं आहे. उभे विटे वरी, बघा उभे विटे वरी, वर जायचं आणि पुन्हा खाली यायचं, म्हणजे एवढं सोपं आहे. उभे विटेवरी सुंदर सुंदर ते ध्यान. दुसऱ्या वेळेस बघा कसं आहे, सुंदर ते ध्यान ध ध नी रे सा नी ध सुंदर ते ध्यान ध ध नी रे सा नी ध. आलं का लक्षात? बघा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी पग उभे उभे विटेवरी उभे विटेवरी पग रे सा नी सा सा उभे विटेवरी पग रे सा नी सा सा. पुन्हा एकदा बारकाईने बघा, कारण प्रत्येक चरणाला सेम नोटेशन आहे, त्याच्याबद्दल काय शंकाच नाही, तर ते सहज तुम्हाला जमून जाणार आहे रियाज केल्यानंतर. पुन्हा बघा, सुंदर ते ध्यान ग ग रे सा सा रे ग ग सुंदर ते ध्यान उभे विटेवरी रे रे सा नी नी सा रे सा नी ध उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी ध ध नी रे सा नी ध प ग रे सा नी सा सा. पुढे कर कटे वरी ठेवोनिया कर प प कटेवरी मग प प कर कटेवरी प प मग प प ठेवोनिया म ठेवो निया म ग रे म म प म ग ठेवोनिया म ग रे म म प म ग. आणि दुसऱ्या वेळेस खाली आहे जरा. कर कर कटेवरी ठेवोनिया कर कर क कर कटेवरी ठेवोनिया ग ग म प म ग रे ग म ग म ग रे सा कर ग ग कटेवरी म प म ग रे ठेवोनिया ग म ग रे सा ठेवोनिया ग म ग रे सा. पुन्हा बघा. कर कटेवरी प प म ग प प ठेवोनिया म ग रे म म प म ग क कर कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी ठेवोनिया ग ग म प म ग रे ग म ग रे सा. पुन्हा पूर्ववर जायचं. तू तुळशी हार गळा ग ग रे सा सा रे ग ग तुळशी हार गळा कासे रे रे पीतांबर रे रे सा नी नी सा रे सा नी ध कासे पीतांबर तुळशी हार गळा ध ध नी रे सा नी ध कासे पीतांबर प ग रे सा नी सा सा प ग रे सा नी सा सा. औ आवडे निरंतर. सेम कर कटेवर ठेवून यासारखंच घ्यायचं. ज्यावेळेस आपण इथं येतो कासे पितांबर, कॉड पकडायचा, कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. बघा, प प म ग प प म ग रे म म प म ग आवडे निरंतर हेची ध्यान. प प म ग प प म ग रे म म प म ग आवडे निरंतर, सॉरी आवड आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर ग ग म प म ग रे हेची ध्यान. ग म ग रे सा ग म ग रे सा हेची ध्यान. आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान. पुन्हा सुंदर ध्यानासारखं घ्यायचं. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर. ग ग रे सा सा रे ग ग रे रे सा नि नि सा रे सा नि ध ध ध नि रे सा नि ध प ग रे सा नि सा सा. तसंच पुढचं पण चरण घ्यायचं. मकर कुंडले मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. सुंदर ध्यानासारखंच घ्यायचंय. म मकर कुंडले मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. Same नोटेशन. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. शेवटचे चरण नीट बघा. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. ग ग रे सा सा रे ग ग रे रे सा नी नी सा रे सा नी ध ध ध नी रे सा नी ध प ग रे सा नी सा सा. आवडे निरंतर ध्यान, आवडे निरंतर ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान ज्ञान. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर. सुंदर असं नोटेशन आहे. रियाज केल्यानंतर समजून जाईल आपणाला. सोपी चाल आहे. चला तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी. धन्यवाद. कुणी नवीन असतील, कुणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.